अहिल्यानगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील खडकी येथील वनिता नामक महिलेला कावीळ झालेली असताना तिला बाहेरचे झाले असल्याचे सांगून औषध उपचार न घेण्याचा सल्ला देत जादूटोणा करून खोबरे तेलाची बॉटलीवर मंत्र मारून ते पिण्यास सांगितल्याने त्या महिलेची तब्येत बिघडून ती मयत झाल्याचा आरोप मयत महिलेचा भाऊ यांनी एका चर्चेच्या फादरवर केला असून या प्रकरणी त्या भावाने शहर police ठाण्यात फादर विरोधात गुन्हा दाखल केल्याने शहरात एकच खळबळ उडाली आहे. वनिता विश्वनाथ हरकळ, वय 42, राहणार खडकी, तालुका कोपरगाव असे मयत महिलेचे नाव आहे. सदर प्रकरणी मयत महिलेचा भाऊ संजय जीवन पंढरे, राहणार खडकी, तालुका कोपरगाव, हल्ली मुक्काम खेड शिवापूर, जिल्हा पुणे यांनी शहर पोलिसांना दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे की दिनांक 3 जुलै 2025 रोजी सायंकाळी 6:30च्या सुमारास खडकी येथे माझी बहीण वनिता हरकळ, वय 42 वर्ष, राहणार खडकी, तालुका कोपरगाव हीच कावीळ हा आजार असताना समतानगर चर्च येथील फादर चंद्रशेखर गौंडा, राहणार बागुलवस्ती, तालुका कोपरगाव यांनी वनिताला कावीळ वगैरे काही न झाल्याचे सांगत तिला दवाखान्याचा काही आजार नाही, तिला बाहेरचे झाले असल्याचे सांगून वनिताला औषध उपचार न घेण्याचे सांगितले व वनिताला त्या फादरने त्यांच्याकडे असलेले खोबरे तेलाची बॉटल हात ठेवून काही तरी मंत्र मारून हाताने बॉटलीवर पाणी शिंपडून जादूटोणा करून ते बाटलीतील तेल कपाळाला लावण्यास सांगितले व त्रास झाल्यास ते तेल 3-4 दिवस पिल्यानंतर बरे होऊन जाईल असे सांगून निष्काळजीपणाचे व बेजबाबदारपणाचे कृत्य केले. त्यामुळे माझी बहीण वनिता हिने ते बाटलीतील जादूटोणा केलेले तेल कपाळाला लावून पिले. त्यामुळे माझ्या बहिणीची प्रकृती बिघडली आणि 4 ते 9 जुलै दरम्यान लोणी हॉस्पिटलमध्ये उपचार घेत असताना ती 9 जुलै रोजी मयत झाली आहे. ती फादर चंद्रशेखर गौंडा यांच्या जादूटोणा, निष्काळजीपणा व बेजबाबदारपणे कृत्यामुळे मयत झाल्याचे संजय पंढरे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. या प्रकरणी संजय जीवन पंढरे यांच्या फिर्यादीवरून शहर पोलिसांनी फादर शेखर गौंडा, राहणार बागुलवस्ती, तालुका कोपरगाव यांच्या विरोधात भारतीय न्यायसंहिताचे कलम 106(1) सह महाराष्ट्र जादूटोणा प्रतिबंधित अधिनियम 2013चे कलम 3(2) प्रमाणे गुन्हा दाखल केला असून पुढील तपास police निरीक्षक रामकृष्ण कुंभार यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक किशोर पवार हे करीत आहेत. कोपरगाव एक्सप्रेस न्यूजसाठी सुनील ससाने, कोपरगाव.
मी पुण्याला काम करतो भाजीपाल्याचं. माझ्या पुतण्याचा फोन आला संध्याकाळी, आत्याची तब्येत खराब झाली म्हणे. म्हणलं काय झालं? तिला कावीळ झाली होती. म्हणजे मी 8 दिवसापूर्वी तिला भेटून गेलो होतो. तिला म्हणलं होतं जाऊन, तुला कावीळ झाली होती, तू इथं आपल्या इथं आयुर्वेदिक औषध देता ना चासला नाही का, म्हणलं तू जाऊन चासला जाऊन औषध घेऊन ये, लगेच फरक पडतो. ती गोळ्या वगैरे व्यवस्थित वेळेवर घे. ती मला म्हणे प्रार्थना वगैरे केली म्हणे असं. म्हणलं प्रार्थना लोक बरे झाले असते, दवाखाने बंद झाले असते.
तर मग मी निघून गेलो आणि मी आलो. ती 4 तारखेला मला फोन आला माझ्या पुतण्याचा, विवेक पंढरे, तो मला म्हणे पप्पा म्हणे आत्याला ऍडमिट केलं म्हणे इथं प्रवरानगरला, अगोदर शिर्डीला नेलं म्हणे, तिथं घेतलं नाही म्हणे. मग ते सीजे त्यांना कॉल केला, मग ते म्हणे इथं जागा करून देतो मी, तुम्ही या तिथं. मग तिथं त्यांना जागा करून दिली. मग मी संध्याकाळी आलो, मी सगळ्यांनी चौकशी केली सगळ्या विषयाची, कसं काय झालं. मग मला सगळं ते गोळ्या औषध सगळं तेच पडलेलं होतं. ती फक्त ती तेल वगैरे लावायची, पाणी ते दिलं त्यांनी नंतर दिलेलं ते पाणी घ्यायची, ते तेल प्यायची. ते चंद्रशेखर गौडा म्हणून इथे समतानगरमध्ये त्यांचं चर्च आहे इथं नाही का, त्यांनी सांगितलं होतं बा तिला काही फरक नाही पडणार आहे बाहेरच्या गोळ्या औषधांनी, हे धागे दोडे काही घालू नका तिला, मी पाणी आणि तेल दिलेलं आहे, हे पाणी पिणं किंवा डोक्याला लावणं, तेल पिणं डोक्याला लावणं, असे प्रकार त्यांनी सांगितले तिला. पण ते हे अडाणीपणा आणि अज्ञानपणा ती एवढी म्हणजे त्यांच्या आहारी गेली होती की तिला म्हणजे गोळ्याचं काय काय काम आहे आणि हे पाण्याचं काय काम आहे तिला म्हणजे ती विसरूनच गेली होती आजारपणा. तेल पण लावत होती, पेत पण होती ना. तेलाची ती बाटली जी आहे ना ती बाटली एवढी मोठी बाटली, ती फक्त एवढी छोटीशी शिल्लक आहे. एक हॉस्पिटलमध्ये बरोबर होती. माझ्या पुतण्याचा पाठीमागून शर्ट भरला तो, अगं माझं पॅन्ट मला वल्ल लागते काय सांगता म्हणे ठीक आहे. तर ते तेल तिने पाहिलं त्या बॅगमध्ये तेलाची मोठी बाटली होती, पावशेरची बाटली असते ना अशी मोठी, ती बाटली होती, ती सांडली होती मध्ये मध्ये, किती असेल त्याच्यामध्ये शिल्लक ते माहित नाही, पण मग ते सांडलं होतं त्याच्या अंगावर बरंच पैकी. तिने मला परत काल परवा दाखवलं म्हणे, हा म्हणे टी शर्ट, म्हणलं आल्यानंतर दाखव म्हणलं साहेबांना का तेल होतं, हे तेल किती पेत होतं ती, तिला किती तेल पिण्याची आज्ञानपणात भाग पडला म्हणून. माझं एवढंच म्हणणं आहे का असं बा माझ्या बहिणीत झालं असं दुसरं कोणी अजून अज्ञात अडाणी जे माणसं आहे गरीब परिस्थितीने झंझटलेली असे लोक त्यांच्या बळी पडू नये. सरकारी दवाखान्यात जावा, सगळं इलाज घ्यावा, व्यवस्थित वेळेवर हे करावं, हे माझं म्हणणं आहे. आणि त्या माणसांना धडा शिकला पाहिजे, त्यांना धडा भेटला पाहिजे की गोरगरिबांना यांनी असं आडीच धरून काही त्यांच्यावर असे प्रकार करू नये, असं एवढंच म्हणणं आहे माझं, बाकी काय. पोलिसांनी सकल चौकशी करा विषयाची. आज रामकृष्ण कुंभार सरांनी सांगितलं की मी सगळ्या या गोष्टीचं हे करतो म्हणून. त्यांनी ते अशोक पवार, किशोर पवार म्हणून जे साहेब आहे PSI, त्यांना सांगितलं व्यवस्थित चौकशी करून आरोपीला कठोर कठोर शिक्षा द्यावा बुवा असं.